नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आपण आता हे मुक्काम पोस्ट इजगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूरसाठी जे आता लोडिंग चालू आहे कागदी लिंबू दीड वर्षाच्या रोपाचं तीन किलोच्या बॅगमधली हे प्लांट्स आहेत, ते त्याचं जे लोडिंग चालू आहे ते आज रोजी आठ जून दोन हजार चोवीस रोजी हे लोडिंग चालू आहे. आता त्याबद्दल आपण डिटेल माहिती घेणार आहे. तत्पूर्वी शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. तर आता ह्या लोडिंगबद्दल थोडक्यात सांगायचं म्हटलं तर आता इजगावमध्ये आपले वराडे सर असतील किंवा इतर बरेच शेतकरी जे आहेत ते आपले जुने कस्टमर आहेत. आणि आता जी रोपं आपण ही इजगावमध्ये भरत आ इजगावसाठी जी लोडिंग करत आहोत, आता त्यामध्ये श्री नाताजी हंकारे असतील, श्री सुभाष गवळी, श्री चंद्रकांत गवळी आणि श्री सिद्धेश्वर वराडे. आता हे सिद्धेश्वर जे वराडे आहेत त्यांनी आपल्याबरोबर एक दहा पंधरा दिवसापूर्वी कॉन्टॅक्ट केला होता आणि त्यानंतर काल परवा त्यांनी बुकिंग काल बुकिंग केलेलं आहे आणि आज रोजी आपण त्यांची ही रोपं लोडिंग करत आहोत. आता ह्या शेतकऱ्यांनी चार शेतकऱ्यांनी मिळून एक हजार रोपांचं नियोजन केलेलं आहे. प्रत्येकाची चारशे, दोनशे, तीनशे अशी जी काय आहे ती क्वांटिटी वेगवेगळी आहे, त्यानुसार त्यांनी नियोजन केलेलं आहे आणि आता हे आपण आज त्यांचं अशा पद्धतीनं लोडिंग करत आहोत. आता कागदी लिंबू म्हटलं तर पातळ सालीचा, त्यालाच आपण पेपर लेमन किंवा साई सरबतीसुद्धा म्हणतो, देशी लिंबू म्हणतो, कारण ही बियाची रोपं असतात, लावल्यानंतर लाँग लाईफ टिकतात. आता ही रोपं लावल्यानंतर दीड वर्षाची आपल्याला दोन अडीच वर्षामध्ये उत्पादन घेता येतं आहे. आता हे जे इजगावकर जे आहेत ते जुने शेतकरी आहेत, त्यांनी पहिली लिंबूची बाग लावलेली आहे.
कागद बिगद काय नाही हो.
आता फक्त त्यांना खात्रीशीर रोपं हवी होती, त्यासाठी त्यांनी आपल्याशी संपर्क साधून बुकिंग करून रोपं मागवलेली आहेत. आता हे अशा पद्धतीनं बघू शकतो आपण लोडिंग चालू आहे. सिलेक्टेड रोपं घेतली जातात, खराब रोपं बाजूला काढलेली आहेत. आता हा लिंबू म्हटला तर पंधरा बाय पंधरावर आपल्याला लोडिंग करायचं आहे. एकरामध्ये दोनशे रोपं बसतात. आता हे जवळजवळ पाच एकराचं नियोजन आहे आणि त्या पद्धतीनं आता आपण त्यांचा थोडासा त्यामध्ये नारळ आहे तो सुद्धा लोडिंग करणार आहोत. तर अशा पद्धतीनं आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शाहूवाडी तालुक्यात पस्तीस एकरात चाळीस वर्ष जुनी नर्सरी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स उपलब्ध आहेत. पंधराशेहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत. आता बघू शकतो आपण इथं अशा पद्धतीनं हा आपला लिंबूचा प्लॉट आहे. तिथून आता आपण हे सिलेक्टेड रोपं घेत आहोत. आता शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तर त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे. शेतकऱ्यांना होम डिलिव्हरी रोपं दिली जातात.
जे शेतकरी नर्सरी व्हिजिटला येणार आहेत त्यांनी कॉल करून यायचा आहे, जेणेकरून आपली भेट होते, सविस्तर माहिती मिळते. आणि आता लिंबू म्हटलं तर लिंबूमध्ये आपल्याकडं मार्केट लिंबू पण आहे. आता मार्केट लिंबू म्हटलं तर बारा महिने मार्केटला दिसणारा जाड सालीचा बालाजी लिंबू तो पण आहे. तो ग्राफ्टेड असतो, त्याची लाईफ कमी राहते, पण उत्पादन हे बारा महिने राहतं. ज्या शेतकऱ्यांना बाराही महिने लिंबूची गरज असते त्यांनी ती लागवड केली तरी चालू शकते. ज्या शेतकऱ्यांना सीझनेबल लिंबू असला तरी चालेल, पण पातळ साल पाहिजे, रस चांगला निघाला पाहिजे, तर ते कागदी लिंबूचं नियोजन करू शकतात. अशा पद्धतीनं आपण शेतकऱ्यांना वेगवेगळ्या व्हरायटी उपलब्ध करून देत असतो. आता बघू शकतो आपली ही अशी दीड वर्षाच्या तीन किलोच्या बॅगमधल्या रोपांचं जे लोडिंग चालू आहे, बघू शकतोय कशा पद्धतीनं सगळा सिलेक्टेड माल घेतलेला आहे. चांगला माल आपण शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करत असतो. आता वराडे सर असतील, हंकारे असतील किंवा गवळी साहेब असतील, यांनी आपल्याला बघितलेलं नाही, आपण त्यांना बघितलेलं नाही, पण जे विश्वासावर जे आपली नर्सरीचं काम चालू आहे, कारण त्यांच्या गावामध्ये मी वराडे सर जिल्हा परिषद शिक्षक आहेत, त्यांना मी चिंच आंबा हे तीन वर्षापूर्वी दिलेलं होतं आणि त्यांची बाग सुरळीत चालू आहे. ती बाग बघितल्यानंतरच हे शेतकरी आपल्याकडं बुकिंग करत केलेलं होतं. तर अशा पद्धतीनं आता हे बघू शकतो आपण. शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता बघू शकतोय आपण मार्केट लिंबू ग्राफ्टेड असल्यामुळं हे बघू शकतोय आपण अशा पद्धतीनं त्याला फ्लॉवरिंग फ्रुटिंग चालू झालेलं असतंय. आता हे अडीच वर्षाचं रोप आहे, लावलं की सहा महिन्यातच आपण याला उत्पादन धरू शकतोय. जाड साल सालीचा लिंबू येणार आहे, हे फक्त त्याचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी शक्यतो कागदी लिंबू जर लावला तर बेस्ट आहे, पण आता बऱ्याच शेतकऱ्यांची रिक्वायरमेंट ही बारा महिने लिंबूची असते, तर ते पर्याय म्हणून ह्या जातीचा सुद्धा उपयोग करू शकतात, लागवड करू शकतात. फक्त शेतकऱ्यांचे थाई लिंबू, गळ लिंबू, सीडलेस अशा नावानं जे लिंबू विकले जातात मार्केटमध्ये, जे की इडलिंबूसारखे मोठे मोठे त्याचे लिंबू निघतात, तर ते शेतकऱ्यांनी घेऊ नका, कारण ते मार्केटला चालत नाही. आता ते सुद्धा आपल्याकडं कमी प्रमाणामध्ये रोपं अवेलेबल असतात, पण आपण ती शेतकऱ्यांना कमर्शियल व्यवसायासाठी किंवा व्यावसायिक लागवडीसाठी देत नसतो. तर अशा पद्धतीनं आपलं आता हे जे लोडिंग चालू आहे बघू शकतोय. आता गाडीचे चालक मालक स्वतः आवी बनसोडे आपल्या इथं आहेत. आवी दादा नमस्कार. बरं, आता ही गाडी आपली किती वेळात पोचणार मोहोळला? संध्याकाळपर्यंत?
संध्याकाळपर्यंत असेल. लोडिंग होण्यावर अवलंबून आहे.
सं लोडिंग होण्यावर अवलंबून आहे.
लवकर झालं की लवकर निघणार.
आता लोडिंग आपलं म्हटलं तर काय तासाभरात होतं आहे. एक दोन वाजेपर्यंत जरी निघाले तरी संध्याकाळी पाच सात वाजेपर्यंत आपली गाडी पोचू शकते टेंटेटिव्ह. नाही पोचली तर सकाळी उद्या आपल्याला ही रोपं पोचत असतात.
आता हे बघू शकतोय आपल्या आवी स्वतः चालक मालक आहेत आणि रोपं स्वतः मोजून घेत आहेत. आता आमच्या इथं बनसोडे अण्णा इकडं असतील, ते सुद्धा रोपं मोजायचंच काम आहे त्यांचं, ते सुद्धा रोपं मोजत असतात. अशा पद्धतीनं रोपं मोजून दिल्यामुळं रोपं कमी जास्त येत नाहीत. खराब रोपं बाजूला काढल्यामुळं चांगली रोपं, सिलेक्टेड रोपं येतात. तर अशा पद्धतीनं बघू शकतो आपण. आता तरी या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.